काय मग मंडळी, एकदा तरी अशी बाशी पोळी नी उकडेल पोळी करी देखा. काय करानं, गॅसवर कढई ठेवानं, 2-3 पळी तेल टाकानं आवडीप्रमाणे. तेल तापनं का अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, 10-12 लसूणना बारीक तुकडा करीसन त्या टाकी लेवाना, दोन कांदा बारीक कापेल टाकी लेवाना, 8-10 कढीपत्ता टाकीसन कांदा चांगला हलका सोनेरी रंगवर परताई लेवाना. आणि मग थोडंसं हिंग टाकानं, एक बारीक कापेल टमाटा टाकीसन, मूठभर शेंगदाणा टाकाना आणि परताई लेवानं. पाव चमचा हळद, 1.5 चमचा लाल मिरची पावडर आणि 1 चमचा धना पावडर, बारीक कापेल कोथिंबीर टाकानी. बटाही 1-2 मिनटं परताई लेवानं लो फ्लेमवर. 1 ते सव्वा तांब्या पाणी टाकानं आणि चांगलं उकळी येऊ देवानी. चवपुरतं मीठ टाकानं, एनामा बारीक कापेल कोथिंबीर टाकानी आणि आवडत होई तर भाज्या बी टाकू शकतस तुम्ही फोडणीमा. आता मनाकडे चार बाशी पोळ्या होतात, त्यांना मी तुकडा तुकडा करी लिदात. या पाणीले उकळी उनी का ह्या तुकडा टाकी देवाना आणि 5-7 मिनटं शिजाड लेवाना. आपली उकडेल पोळी फोडणीनी पोळी हाई तयार शे. गरमागरम खावाले मस्त हो लागस. करी देखा, खाई देखा आणि तेवढं चॅनलला जाता जाता सबस्क्राईब कर द्या. धन्यवाद, भेटू.